नमस्कार, मी सौ सुनिता अरविंद महाजन, भाईंदर पूर्व, जिल्हा ठाणे. माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित श्री स्वामी समर्थ ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेत मी सहभाग घेत आहे. माझ्या आजच्या काव्य विषयाचा विषय आहे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ऐसा मंत्र असे षडाक्षरी, गतजन्माच्या पुण्याईने बनू स्वामींचे सेवेकरी, गुरुमाऊलींच्या दिव्य दृष्टीने भाग्य उजळेल खरोखरी, गुरुपुत्रांच्या मार्गदर्शने बनू स्वामींचे सेवेकरी। आधी सेवा मग मिळेल मेवा, नियम हा असे खरा जरी, लाखपटीचे फळ सेवेतच बनू स्वामींचे सेवेकरी। नित्य सेवा नैवेद्य आरती, मुखी स्वामींचे नाम धरी, 6 लक्ष जप सेवा करण्या बनू स्वामींचे सेवेकरी। अगाध महिमा महाराजांचा, अनुभूती अक्षय पात्र भरी, स्ववाहुनी स्वामी पदाला बनू स्वामींचे सेवेकरी। 18 विभागांची माहिती द्यावी जाऊनी घरोघरी, एका विभागे धुरा वाहुनी बनू स्वामींचे सेवेकरी। जनकल्याण योजना राबवू हो पुण्याचे वाटेकरी, रुपया दान पुण्य महान बनू स्वामींचे सेवेकरी। गुरुमाऊलींचे अभीष्ट चिंतन योजिले गुरुपीठावरी, सोहळा याची डोळा पाहण्या बनू स्वामींचे सेवेकरी। गुरु प्रणित हा मार्ग आध्यात्मिक विज्ञानाची कास धरी, प्रपंच अन परमार्थ साधन्या बनू स्वामींचे सेवेकरी। महाराजांच्या अनुभूतींचे मार्गाचे मूळ दिंडोरी, होम हवन अन यज्ञ सेवेने बनू स्वामींचे सेवेकरी। करणाऱ्याने करीत जावे, बाकी सोडावे स्वामींवरी, सामुदायिक सेवेतुनी बनू स्वामींचे सेवेकरी। सबसे बडा गुरु आणि अशा गुरूंचा ध्यास उरी, सबसे बडा गुरु आणि अशा गुरूंचा ध्यास उरी। महाराजांना त्रिवार वंदुनी बनू स्वामींचे सेवेकरी, महाराजांना त्रिवार वंदुनी बनू स्वामींचे सेवेकरी, महाराजांना त्रिवार वंदुनी बनू स्वामींचे सेवेकरी। धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.